मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. दंडगव्हाळ बंधू सराफ यांच्या सुवर्ण पिढीस ग्राहकांचा चांगला प्रतिसाद. सातपूर आणि अशोकनगर येथील दंडगव्हाळ बंधू सराफ यांच्या सुवर्ण पिढीस ग्राहकांचा, महिलांचा चांगला प्रतिसाद. गेली पंचेचाळीस वर्षे सुवर्ण पिढीच्या माध्यमातून सातपूरकरांची सेवा करणारे दंडगव्हाळ बंधू सराफचे संचालक श्री गोविंद शेठ दंडगव्हाळ, अभय गोविंद शेठ दंडगव्हाळ आणि नितीन गोविंद शेठ दंडगव्हाळ यांच्या दंडगव्हाळ बंधू सराफ या सुवर्ण पिढीस ग्राहकांचा, महिलांचा चांगला प्रतिसाद लाभला. संपूर्ण चातुर्मासामध्ये ग्राहकांनी दंडगव्हाळ बंधू सराफ यांच्या सुवर्ण पिढीस भेट दिली. श्रावण, भाद्रपद, नवरात्रोत्सव, त्या पाठोपाठ आलेली दीपावली या दरम्यान ग्राहकांनी सोने खरेदी आणि चांदीच्या वस्तू खरेदीसाठी चांगली गर्दी केली. हे केवळ विश्वासामुळे शक्य झाल्याचे श्री गोविंद शेठ दंडगव्हाळ, अभय शेठ दंडगव्हाळ आणि नितीन शेठ दंडगव्हाळ यांनी सन्मानला सांगितले. सातपूरच्या पंचेचाळीस वर्षांची परंपरा असलेल्या श्रुत दंडगव्हाळ बंधू सराफ या दंडगव्हाळ बंधू सराफच्या दिवाळी हंगाम आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद लाभला आहे. विश्वास आणि सचोटी, प्रामाणिकपणा आणि ग्राहक सेवा यांचे गुण आहेत. आपल्यासमोर आहेत अभय दंडगव्हाळ आणि नितीन दंडगव्हाळ. अभय शेठ, काय सांगाल आपण?
आम्हा दिवाळीसाठी आम्हाला गा ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आमच्या सेवेमुळे आणि तत्पर सेवा आणि विश्वासामुळे पंचेचाळीस शेहेचाळीस वर्षापासून आम्ही या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहोत आणि गिरायकांचा आमचा पिढ्यानपिढ्यांचा विश्वास आम्ही जपत आलेलो आहे.
या वर्षीच्या दिवाळीमध्ये नेमकं विशेष काय होतं दागिन्यांच्या बाबतीमध्ये?
दागिन्यांच्या बाबतीत म्हटलं तर बावीस कॅरेट हॉलमार्क दागिने H I D H I D केलेले, बी एस आय हॉलमार्क केलेले असतात.
हो,
त्याच्यामुळे ग्रा ग्राहकाला मोडताना वगैरे त्याचं नुकसान होत नाही. त्यामुळे बराच फायदा गिरायकांना होतो. डिझाईन सारख्या येत असतात. आमच्याकडे सारखं नवीन कलेक्शन चालूच असतं.
ओके. आणि आपल्या फर्मला यावर्षी ट्रेडमार्क पण मिळाला आहे, त्याविषयी सांगा.
हो, ट्रेडमार्क पण घेतला आहे आम्ही.
हां,
दंडगव्हाळ बंधू सराफ हे नाव आम्ही रजिस्टर केलं आहे आणि आमचा लोगो पण आम्ही ट्रेडमार्क केला आहे.
रजिस्टर केलं आहे.
यावर्षी आमच्याकडे त्र्यंबकपासून जे खेडेपाडी आहेत त्र्यंबकच्या खाली, इकडे कामगार नगर, ध्रुवनगर, गंगापूर गाव, सगळ्या बाजूने आमच्याकडे कस्टमर आलेले आहेत.
कस्टमर आले. केवळ दंडगव्हाळ बंधू सराफ हे नाव आहे, म्हणजे गोविंद शेठ दंडगव्हाळ यांची परंपरा आपण खूप चांगल्या पद्धतीने चालवत आहे.
या नावाने. हो,
आणि केवळ कामगार नव्हे, कामगार, शेतकरी आणि आजूबाजूच्या सगळ्या प्रकारचे ग्राहक आपल्याकडे येतात.
सगळ्याच प्रकारचे गिराईक आमच्याकडे आहेत आणि सगळे गिरायकं सांभाळण्याचं आम्ही जे वडिलांपासून आम्ही जे काम करतोय ते नित्य नियमाने चालू आहे.
आणि महिलां ओके. आणि आता आपली पुढची पिढी पण येते आता.
हो, पुढची पिढी पण आमची ही आहे.
अच्छा अच्छा, हां, बरं, अच्छा.
हा माझा मुलगा सार्थक दंडगव्हाळ.
थोडंसं का थोडं.
चांदीचे आपल्याकडे पायल, केपी पायल आहे, परत केपी पायलमध्ये तांबे ता चांदीचे भांडे वगैरे, डिश, ग्लास, वाटी सर्व आहे.
अच्छा.
पूजेचं साहित्य,
आणि पूजेच्या साहित्यामध्ये काय काय आहे आपल्याकडे?
तामण आहे, ग्लास आहे, परत तांब्या आहे, फुलपात्र, वाटी, निरंजनी, अगरबत्ती स्टँड, सर्व, करंडा.
हं, हं, हं. अच्छा अच्छा, म्हणजे पूजेसाठी जे जे लागतं ते सगळं येते.
हो हो, सर्व सर्व.
अच्छा. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.